गावठी कट्टा लावून धमकी व मारहाण, तिघांवर गुन्हा दाखल. नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथे एकाला गावठी कट्टा दाखवून दमदाटी करत मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी तिघांविरुद्ध सोनई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विनायक दीपक खोजे यांनी याबाबत तक्रार दिली असून, मे 18 रोजी सायंकाळी 5 वाजता ते मिरी रोडवरील चर्चजवळून पायी जात असताना पाठीमागून दुचाकीवर आलेले राकेश आलाट, मयूर सुभाष ठुबे व शाहरुख उर्फ चाट्या जावेद शेख यांनी त्यांना अडवून शिवीगाळ केली. त्यानंतर बेल्ट व लाथाबुक्क्यांनी मारहाण करत गावठी कट्टा दाखवत धमकी दिली की, पुन्हा आमच्या वाटेला आलास तर गोळ्या घालू. या घटनेनंतर पीडित विनायक खोजे यांनी तातडीने पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यावरून पोलिसांनी आरोपींविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 196/2025 अन्वये भारतीय नवीन दंड संहिता (BNS) कलम 118(1), 115(2), 352, 351(2)(3) तसेच शस्त्र अधिनियम 3/25 आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम 37/135 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार मच्छिंद्र आडकित्ते करत आहेत.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.